आ माझी रम्मी पास.
कितीत होती रे
रम्मी पास झाली म्हटलं, रम्मी मम्मी पास झाली ना
तुझी? तुझी रमी झाली अशी कशी झाली?
पास.
बघू बघू, शोक शोकर शोकर नाही, शोकर शोकर ना.
दाखव ना, दाखव ना, सगळं दाखव ना. आधी नऊशे रुपये तयार ठेवायचे.
नऊशे कुठचे?
नऊशे कुठचे म्हणजे सहा रम्या लागोपाठ जिंकलोय, दीडशे प्रमाणे सहाशे नऊशे होतात. कळलं?
हा मग ठीक आहे, आतापर्यंत साडेसातशे माहिती आहेत. ही जर रमी झाली असेल तर नऊशे रुपये. कळ.
दाखवतो ना, दाखवतो दाखवतो. हे बघ, हा ट्रायो आहे.
दाखव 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 ना, दाखव. दाखव ना दाखव ना दाखव ना आता दाखव ना.
काय दाखव, सगळं पत्ते मिक्स केलंस. आता काय दाखवू?
सॉरी यार, सॉरी. तू जरा अशी बाजूला मांडायची ना तिकडे पानं यार, याला काय अर्थ आहे? असं नाही करायचं. हा तर ठीक आहे, मी आता तुला किती द्यायचे? साडेसातशे.
नऊशे रुपये. मी आत्ताची रम्मी जिंकलेलो, नऊशे रुपये.
अरे पण तू दाखवलीस कुठे? मी बघितली कुठे? साडेसातशे रुपये देणार मी, जास्त शहाणपणा करू नकोस.
फालतूगिरी नाही पाहिजे, तुझं दरवेळच आहे.
हे बघ, हे
मागच्या दौऱ्यात पण तीनशे रुपये कमी दिलेले आहेस.
जास्त
नेहमी फसवतोस मला. पूर्ण पाहिजे मला, आधीच सांगतोय.
हे बघ, मी नाटकातला लीड ऍक्टर आहे.
त्याचा काय संबंध?
हा नसेल संबंध, पण तू माझं डोकं फिरवू नकोस. माझं जर डोकं फिरले ना तर आहेत ते पण पैसे देणार नाही, कळलं ना? साडेसातशे
मला पूर्ण नऊशे नऊशे पाहिजे, पूर्ण आधीच पूर्ण नऊशे पाहिजे.
साडेसातशे साडे साडेसातशे
काय चाललंय?
नाही
अरे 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 जुगार खेळताय तुम्ही?
नाही,
हा, जुगार खेळणं किती वाईट असतं, आयुष्य उद्ध्वस्त होतात रे.
हा हा हो हो हो
जुगार खेळताय तुम्ही, लाज नाही वाटत? काय चाललंय तुमचं?
ना जादू दाखवत होतो पत्ते.
जादू दाखवतो, जादू दाखवतोय.
हा हा
अरे नाटक सुरू झालंय ना आता, एका सेकंद पण नाहीये नाटक सुरू व्हायला आता.
हा हा
हे बघ, लक्षात घ्या, खाली बसा, हळू बोला, हळू बोला. अरे पाच कॉन्ट्रॅक्टर आलेत समोर कॉन्ट्रॅक्ट शो घ्यायला. हा काय कॉन्ट्रॅक्ट काय मिळालं नाही अजून.
हा काँग्रेस काँग्रेस
हा प्रयोग जर नीट झाला तर ते पाच कॉन्ट्रॅक्ट शो देणार आहेत.
हा
है ना?
एक जरी कॉन्ट्रॅक्ट शो गेला ना, निसटला ना, तर खूप मारेन मी, कळलं
नाही.
ना ना पण तुम्ही याला सांगा ना माझे नऊशे रुपये द्यायला.
का? खूप मारेन. गब्बास.
ए नऊशे नाही, साडेसातशे.
ए ए ए गप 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 बस. सकाळचा शो झाला तो घुसलाय, कळलंय ना? किती होतं बुकिंग?
हा
किती होतं? लीड ऍक्टर आहेस ना तू?
हा
पाच हजारचं बुकिंग नाही तुला, मोठा पाच हजारचा बुकिंग नाही तुला.
होईल ना,
होईल ना? काय होईल ना? कॉन्ट्रॅक्टचा शो एक जरी गेला ना कॉन्ट्रॅक्टचा शो तरी संपला तुम्ही. लक्षात आलं तुम्हाला?
हा हो
नीट करा, एनर्जी मूड पाहिजे मला याच्यात, कळलं?
हा हा
सगळे कॉन्ट्रॅक्ट शो मिळाले पाहिजेत.
ते पाकिट वाढवायचं जरा.
मारे नीट करा, नीट करा.
नाही नाही, हा हा नऊशे पूर्ण पाहिजे मला, मी आधीच सांगतोय.
साडेसातशे पेक्षा जास्त, साडेसातशे मिळणार, साडेसातशे पेक्षा जास्त.
नाही नाही,
हा नाही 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 चालू. प्रधानजी, प्रधानजी कुठं बरं राहिले प्रधानजी?
नऊशे पाहिजे, नऊशे पूर्ण.
कोण आहे रे तिकडे?
नऊशे पूर्ण पाहिजे, एक रुपया कमी नाही घेणार. नऊशे मला सगळे हवे.
नाही नाही प्रधानजी अजून आलेले दिसत नाहीत.
नाही,
काय बरं करावं, काय बरं करावं?
नऊशे पूर्ण हवेत म्हणजे नऊशे हवेत.
साडेसातशे गेले साडेसातशे दिवस प्रधानजींना पाहिलंच नाहीये. काय बरं करावं, काय बरं करावं? हा, राज्याच्या चारही सीमांवर, राज्याच्या चारही सीमांवर, राज्याच्या चारही सीमांवर आपापल्या बलाढ्य सेनेसह कल्लोळत गर्दत चाल करून येणाऱ्या चार चक्रधारी सम्राटांच्या चतुरंग सेनेचा चक्काचूर करण्याची अभेद्य शक्ती आमच्या मनगटात असणाऱ्या आम्ही आमच्या साम्राज्याच्या साम्राज्यातल्या राजधानीच्या राजवाड्यातील एकट्या असलेल्या एका मंचकाच्या टोकावर बसलेल्या आमच्या महाराणी सरकारांच्या हृदय सागराच्या तळाशी असलेल्या एका रुसव्याचा साधा एक शिंपला आम्हाला उघडता येऊ नये.
नऊशे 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 पूर्ण पाहिजे मला.
वा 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 वैशाले.
शपथ, ऑडियन्स पण एवढे येडे आहेत ना, तीन महिन्याच्या तालमीमधले अडीच महिने हाच डायलॉग पाठ करत होता. टाळ्या घेतोय.
प्रधानजी,
महाराज, महाराजांचा नऊशे वेळा विजय असो.
बरं, शत्रूची काय खबर बात?
महाराज, शत्रूचं सैन्य सीमेवर येऊन उभं ठाकलंय.
बर, शत्रूचे सैन्य किती आहे प्रधानजी? आणि नीट काय तो हिशेब करून आकडा सांगा, कळलं ना? आणि जरा नाटकातलं बोला. तर प्रधानजी, शत्रूचं सैन्य किती आहे?
अफाट
काय रे?
अफाट
हो का? आम्हाला फक्त फाट असं ऐकायला आलं. आणि प्रधानजी, अफाट हा काय आकडा आहे? आपलं सैन्य किती आहे प्रधानजी?
नऊशे.
प्रधानजी, आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आपलं सैन्य फक्त साडेसातशे आहे.
चुकीची माहिती आहे. नऊशे
बरं, आणि हत्ती किती आहेत?
नऊशे नऊशे नऊशे.
आणि घोडे? आणि अरे बोलू तर देत मला, विचारू तर देत. हा, विचारायच्या अगोदरच सांगतील. माझ्या माहितीप्रमाणे प्रधानजी, हत्ती आपल्याकडे एकशे नऊ आहेत.
महाराज तेच सांगतोय, नऊ आणि शे नऊशे. महाराज, नऊशे हा आकडा आपल्या राज्यासाठी आताच लकी म्हणून डिक्लेअर झालाय महाराज. त्यामुळे हा आकडा तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल महाराज. म्हणून आपल्या राज्यात सगळीकडे नऊशे आकडा आपण डिक्लेअर केलाय. घोडे नऊशे, हत्ती नऊशे, सैनिक नऊशे, सगळे नऊशे. हो, बाकीच्या राज्यात पोलिसांना बोलवायला शंभर डायल करतात, आपल्या राज्यात नऊशे डायल करतात. त्यामुळे नऊशे आकडा लक्षात ठेवा.
बदलून टाका, बदलून टाका हा आकडा, बदलून टाका. राज्यात फरमान फिरवा की आजपासून नऊशे हा आकडा बदललेला आहे आणि तो आकडा आता साडेसातशे झालेला आहे. साडेसातशे, तुम्ही पण नीट लक्षात ठेवा, साडेसातशे आकडा झालेला आहे तो. समजलात?
तुमचं ना महाराज दरवेळेच आहे. मागच्या दौऱ्यात पण तुम्ही असंच केलं होतं.
मागे नाही का आपण कोकण दौऱ्यावर गेलो, युद्धाला कोकणात गेलो, त्यावेळी त्यावेळी महाराज आपण दुपारी एक अंगावरचं छोटंसं युद्ध केलं,
मागे कधी हा हा हा
ज्यात आपल्याला खूप नुकसान झालं. मग रात्री एक कॉन्ट्रॅक्टचं युद्ध होतं, ज्यात आपल्याला दोन पैसे मिळणार होते, पण कॉन्ट्रॅक्टचं युद्ध असल्या कारणाने आपण ते लवकर लवकर आटपलं आणि पटकन निघालो.
बर.
मग रस्त्यात येताना आपली गाडी थांबली, रथ थांबला, रथ थांबला.
गाडी?
म्हटलं महाराज तुम्हालाही जाग आली, मलाही जाग आली. मग आपण विचार केला की बाबा आता काय करायचं, म्हणून आपण केबिन मध्ये जाऊन थांबलो, सारथीच्या केबिन मध्ये जाऊन थांबलो.
केबिन? हा हा हा.
आणि आता काय करायचं म्हणून आपण केबिन मध्ये द्यूत खेळायला लागलो. तुम्ही हरलात आणि दुसऱ्या दिवशी ते कबूल करायला तयार नाही तुम्ही महाराज.
हे बघा प्रधानजी, उगाच द्यूताचा विषय काढून तुम्ही आमची गिनती द्युत्यात करू नका. म्हणजे आम्हाला चांगलं आठवतंय की आम्ही झोपलो होतो, तुम्हीच एकटे जागे होता. आ काय बरं ते स्वप्न पडलं होतं. आ हा हा.
महाराज एक मिनिट, स्वप्न बोलून तुम्ही विषयांतर करू नका, आधीच सांगतोय तुम्हाला.
विषयांतर आम्ही करत नाहीये तर तुम्ही करतात प्रधानजी. चला चला युद्धाला सुरुवात करा, चला फंक शुंका.
लीड ऍक्टर म्हणे.
प्रधानजी शंख फुंका.
महाराज मी आधी नाही फुंकणार, मला आधी वचन द्या, नऊशेच्या नऊशे सैनिक मला पूर्ण द्याल तुम्ही युद्ध करायला.
साडेसातशे पेक्षा एक देखील सैनिक मी देऊ शकणार नाही. आणि जर प्रधानजी तुम्हाला जर युद्धाचा शंख फुंकायचा नसेल तर माझ्या माझ्याकडे द्या शंख, मी फुंकतो.
मी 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 देणार नाही, आधी मला माहिती नाही म्हटलं ना नाही.
प्रधानजी प्रधानजी असं कर, प्रधानजी असं कर.
तुम्हाला वचन द्या आधी की नऊशेच्या नऊशे सैनिक परत द्याल मला.
प्रधानजी तुम्हाला कळत कसं नाही, हट्ट करू नका. हो युद्ध अडकलंय, नाटक अडकलंय, प्रेक्षक खोळंबलेत, अहो शत्रू तिकडे थांबलाय, तुम्ही समजा प्रधानजी.
मी नाही देणार नाही.
महाराजांचा विजय असो, प्रधानजींचा विजय असो.
हे कोण?
हे कोण आले नवीन नाटकात?
आम्ही मुनिमजी, हा सैन्याचे मुनिमजी, तुम्हाला याची आठवण करून द्यायला आलेलो आहोत. आजच्या युद्धाला पाच कॉन्ट्रॅक्टचे पाच कॉन्ट्रॅक्टचे पाहुणे आलेले आहेत आणि आजचे आजचे युद्ध जर त्यांना आवडले नाही तर त्याचे परिणाम फार वाईट होतील.
हा
हा भाला दिसतोय, त्याची धार बघा, याचे परिणाम वाईट होतील. पन्नास प्रयोग काय झाले नाहीत. सैन्य वाढवा, सैन्य वाढवा, जमणार नाही, जमणार नाही. जर तुम्ही हे कॉन्ट्रॅक्टचं युद्ध नीट केले नाहीत तर मी हे राज्य बंद करेन आणि तुम्हाला दुसऱ्या कोणत्या राज्यात प्रवेश मिळतो आणि सैन्य मिळतं हे मी बघेन. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुमच्या युद्धानंतर दारुगोळ्याचा खर्च सुद्धा आम्हीच करतो. याची आठवण आम्ही तुम्हाला करून द्यायला आलेलो आहे. शेवटची एंट्री परत घेणार नाही. कॉन्ट्रॅक्टचे युद्ध मिळालेच पाहिजे, कॉन्ट्रॅक्टचे युद्ध मिळालेच पाहिजे.
तुम्ही करा, मी जातो बाहेर.
नाही जातोय मी.
प्रधानजी, प्रधानजी, मुनीमजी देखील सांगून गेले, चला युद्धाला तयार व्हा. युद्ध युद्ध प्रधानजी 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 द्या मला.
मी नाही मी नाही देणार, मी नाही देणार. मला आधी पूर्ण वचन द्या, नऊशेच्या नऊशे पूर्ण द्याल, नाहीतर मी शंख नाही देणार.
ठीक आहे, तुम्ही नाही देत ना शंख, तर मी मी तोंडाने वाजवणार, तोंडाने वाजवणार मी शंख. एक मिनिट. वा वा, काय वाजलाय ना शंख. चला, साडेसातशे सैनिक घेऊन युद्ध आरंभ.
असा नाही सुधारणार महाराज.
ए ए ए ए प्रधानजी प्रधानजी, ए हे हे ठरलं नव्हतं.
<laughs>
ए, ए, प्रधानजी, ए, ए, प्रधान,
युद्धाला तयार हो महाराज, तयार हो.
ए, प्रधानजी, ए.
ला ऐकलं तुझं. आ मी प्रधान नाहीच आहे, मी नाटक करत होतो.
मग हो,
मी शत्रूला मिळालेला, शत्रूला मिळालेला आहे.
अरे अरे अरे,
नऊशे पूर्ण देणार की नाही बोल महाराज.
छे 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 प्रधानजी, अरे दीडशे सैनिकांसाठी तुम्ही तुमचं कॅरेक्टर सोडलं. अरे रंगभूमीवर तुम्ही तुमची अवकात दाखवली प्रधानजी. छे छे छे, अरे युद्धानंतर आपण बसलो असतो की तहाला.
चहाला चहाला कधी बोलवत नाही तुम्ही, तहाच्या वार्ता करताय.
हा,
हा मला माहिती नाही, पूर्ण नऊशे पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे कुठून देऊ मी नऊशे, कुठून देऊ? मागच्या तीन युद्धांचे मिळून मला नऊशे सैनिक मिळाले होते. हा, ते सगळेच्या सगळे जर मी तुला आता दिले तर मी घरी कसा जाऊ? अरे ते दीडशे सैनिक तरी राहू दे ना माझ्या खिशात घरपर्यंत.
आता का मागच्या गोवा युद्धात मी दीड हजार सैनिक हरलो, त्यावेळी त्यावेळी ऐकलं का माझा माझ्यावर फिदी फिदी हसत होता.
हा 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 हा
हा चौकात येऊन आपला रथ थांबला. म्हटलं तुम्हाला माहिती आहे कुठे रस्त्यात सोडतात आपल्याला, आपल्या युद्धानंतर कुठे सकाळी वाऱ्यावर सोडून देतात.
हा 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 हा
तिकडे चौकात थांबलो, म्हटलं महाराज घरी जायचंय, किमान शंभर सैनिक तरी द्या खिशात. तर नाही, फिदी फिदी हसला. भूक लागली होती, माझे अवजार घेऊन मीच आपला चाललोय चाललोय चाललोय. तिथे एक पोळी पोळी करून एक इडलीवाला दिसला. महाराज वीस सैनिकांच्या इडल्या तरी खिलवा, तेव्हाही हसलात. ते नाही तर एक चहावाला आला, म्हटलं महाराज पाच सैनिक देऊन चाय तरी पाजा, ते पण नाही हसलात. नऊशे पूर्ण पाहिजेत मला, नऊशे पूर्ण, नऊशे पूर्ण पाहिजेत म्हटलं.
नाही मिळणार, नाही मिळणार.
मला माहिती ना, मला नऊशे पूर्ण पाहिजे, मी मारून टाकेल मला.
साडेसातशेच्या वर, साडेसातशेच्या वर एक
नऊशे पाहिजे मला, नऊशे पाहिजे म्हणजे पाहिजे.
एक सुद्धा साडेसातशेच्या वर एक देणार ना.
गेले रे गेले, पाचही कॉन्ट्रॅक्टर एकत्र गेले. एकही कॉन्ट्रॅक्टचा शो आता मिळणार नाही. अरे नाटक सुरू झालं तेव्हा नऊशे प्रेक्षक होते रे. तुमच्या दोघात पहिली मारामारी झाली तेव्हा साडेसातशे प्रेक्षक गेले, नंतर दीडशे गेले, आता फक्त टेपऱ्या उरलाय रे, तोही आता जाईल. गेले सगळे. आता आता या भाल्याचं मी काय करू सांगा बघू, काय करू, कुठे घुसवू हा भाला?
अ, दादा, म्हणजे कसं आहे, he is a lead actor, so you can start with him.
हा बाळा, हा हा ये बाळा ये, लीड ऍक्टर मगापासून होणार.
नाही दादा, दादा मी काय म्हणतो, म्हणजे तरुण रक्ताला पहिले वाव मिळाला पाहिजे असं मला वाटतं.
हा हा
दादा, तसं नाही मा काय छोटा रोल आहे दादा.
बाळांनो घाबरू नका. हा छोटा रोल आहे, काळजी करू नकोस मला.
नाही, तसं नाही.
हा भाला आहे ना, तुम्ही माझ्याच पोटात खूप असणार आहे, कारण मी तुमच्या सारख्यांना नाटकात घेतलं.
नाही
नाही दादा,
हा भाला, हे माझा पोट.
नाही दादा, दादा ऐका ना. दादा, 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 नको, दादा,
दादा कवर तरी द्यायचं ना
मला ही
दादा, दादा, दादा,
दादा.
शिक्षा मिळाली.
ऐका, दादा.